नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ईश्वरी Hadkar, Hadkar Teacher चॅनलवर परत एकदा आपलं मनापासून स्वागत करते. तर आपण हिंदी भाषा अभ्यास हा जो टॉपिक सुरू केलेला 12 मार्क्सचा, तो आता संपत आला आहे. आज आहे आपलं लेक्चर नंबर 7 आणि ह्यामध्ये आपण पाहणार आहोत कारक. कारक हा एक गुणाचा प्रश्न आपल्याला एक्झामला विचारला जातो आणि एकूण कारक आहेत 8. तर त्याचा आपण आता थोडक्यात अभ्यास करूया, जेणेकरून हा एक गुणही तुमचा कुठेही जाणार नाही. तत्पूर्वी जे नवीन आहेत किंवा जे जुने माझे व्हिडिओ पाहतायत पहिल्यापासून, त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मलाही अधिकाधिक चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणायला चालना मिळेल आणि इतरांपर्यंतही माझे व्हिडिओ पोचवा, त्यांनाही ह्या व्हिडिओंचा लाभ मिळेल. धन्यवाद. पुढे बघा, कारक. कारक म्हणजे काय? जो शब्द क्रिया से शब्द संबंध बनाते हैं उसे कारक कहते हैं. म्हणजे जो शब्द जो एखादे क्रिया चालू आहे त्याच्याशी संबंध बनवून एक वाक्य, अर्थपूर्ण वाक्य बनवतं, त्याला कारक असं म्हणतात. क्रिया को करने को सहायता करते हैं, म्हणजेच हे जे कारक आहेत ते क्रियाला, एखादी क्रिया करण्याला मदत करतात. आता एकूण कारकचे भेद किती आहेत? तर कारकचे भेद आहेत 8. म्हणजे तुम्हाला एक्झामला कसा प्रश्न विचारतात, एखादं वाक्य देतात आणि त्यामधला कारक तुम्हाला शोधायचा असतो आणि त्याचं कारक काय आहे म्हणजे विभक्ती शोधायची असते आणि तो कारक कोणता आहे त्याचं नाव लिहायचं असतो. म्हणजे एकूण असे कारक किती आहेत इथे दिलेत बघा मी, 8 कारक आहेत. म्हणजे वाक्यातली विभक्ती शोधायची आणि मग त्याचं कारकचं नाव लिहायचं. आता ते कुठले कुठले आहेत ते बघूया. हिंदीमधील कर्ता, कारकची नावं बघूया आधी आपण. कर्ता, कर्म, करण, संप्रदान, अपादान, संबंध, अधिकरण, संबोधन असे हे 8 कारक आहेत. आणि प्रत्येक कारकाची विभक्ती बघूया. कर्ता ने, कर्म को, करण से, द्वारा हा मी त्याला एक क्ल्यू दिला आहे, तो नंतर सांगते. संप्रदान को किंवा के लिए हे विभक्ती असते. अपादान से, संबंध का की, का के की, रा रे री, अधिकरण मे पर आणि संबोधन हे अरे, म्हणजे आपण एखाद्याला हाक मारतो वगैरे त्यावेळी संबोधन हा कारक वापरला जातो. हे सगळे कारक एकत्र दिसतील असे तुम्हाला मी दाखवले तिथे, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि कारक आणि कारकची नावं हे दोन्हीही पाठ करा. बघूया, जर वाक्य तुम्हाला एक्झामला दिलं असेल आणि सर्वनाम किंवा संज्ञाच्या नंतर लगेच ने विभक्ती लागलेली असेल तर तो कर्ताकारक असणार. को विभक्ती लागलेली असेल तर ते एक तर कर्मकारक असणार किंवा संप्रदानकारक असणार. दोघांमधला फरक कसा ओळखायचा तो आपण नंतर बघूया. करणकारक से जर लागलेलं असेल तर तो करणकारक असणार किंवा अपादानकारक असणार. संप्रदानला को किंवा के लिए, त्याच्यानंतर जर संबंधकारक असेल तर त्याला विभक्ती लागलेली असणार का के की किंवा रा रे री. आणि मे आणि पर ही विभक्ती अधिकरणकारकसाठी वापरली जाते. हे अरे अहो आणि हे जे असे आपण उच्चार करतो, उत्कट जे शब्द बोलतो त्याला म्हणतात संबोधनकारक. असे हे 8 वेगवेगळे कारक आहेत. आता हे कारक लक्षात कसे ठेवायचे, तर एकदम सोपी पद्धत आहे बघा. जर एक तर संबोधनकारक तुम्ही लगेच लक्षात ठेवू शकता. संबोधन म्हणजे काय, आपण जे अगदी एकदम जे आपण प्रत्यक्ष अचानक जे आपल्या तोंडात शब्द येतात लगेचच एखादी भावना स्पष्ट करायला, त्याला आपण काय म्हणतो, संबोधन, म्हणजे पटकन बोलणे. मग हे अरे, अरे रे, अब ब वगैरे जे शब्द असतात ते संबोधनकारकमध्ये असतात. म्हणजे हे झालं सोपं तुम्हाला एक ओळखायला. कर्ता ने ही विभक्ती आली तर तो कर्ता कारकच असणार. त्याच्यानंतर तुम्हाला का, का के की आणि रा रे री ही विभक्ती कारक आणि त्याची चिन्ह, विभक्ती चिन्ह लक्षात ठेवण्यासाठी आपण थोडक्यात एक असं एक कविता बनवूया, जेणेकरून तुम्हाला हे लक्षात राहील. कर्ता ने कर्म को करण से संप्रदान को के लिए, हे चार आपण एकत्र घेतले. परत परत म्हटलं की हे लक्षात राहणार. कर्ता ने कर्म को करण से संप्रदान को के लिए. त्याच्यानंतर पुढचे कारक बघूया आपण. अपादान से संबंध का के की रा रे रा री रे अधिकरण में पर संबोधन हे अरे. अपादान से संबंध का के की रा रे री अधिकरण में पर संबोधन हे अरे. अशा प्रकारे तुम्ही हे पाठ करू शकता. आता आपण ह्याच्यावरची काही उदाहरणं बघूया. उदाहरण घेतलंय मी, गाडी में कुडा मत डालो. आता मे गाडी हे काय झाली, संज्ञा झाली ना, आणि त्याच्या बाजूला मे ही विभक्ती आली आहे. मे विभक्ती फक्त कुठल्या कारकमध्ये येते, तर अधिकरण कारकमध्ये. मग कारकचं नाव लिहायचं अधिकरण कारक आणि विभक्ती लिहायची मे. ह्याला अर्धा मार्क आणि ह्याला अर्धा मार्क असा एक मार्क असतो. पुढे अरे सिद्धार्थ तुम कब आए, उद्गार चिन्ह आहे आणि हे बोललेलं आहे उत्कटपणे, म्हणजेच अरे हा संबोधनकारक झाला. लक्ष्मीने चारा खा लिया है. लक्ष्मी ही संज्ञा झाली, संज्ञाच्या बाजूला आलाय ने. ने फक्त आपण कर्ताकारकमध्ये वापरतो, म्हणून कर्ताकारक आणि त्याची विभक्ती लिहायची ने. पुढे माने बच्चों को मिठाई दी. माने बच्चों को मिठाई दी. आता इथे दोन कारक दिसत आहेत तुम्हाला, इथे ने दिसतोय आणि इथे को दिसतोय. पण ज्यावेळी दोन कारक असतात त्यावेळी दुसरा कारक घ्यायचा, तो म्हणजे कर्मकारक. कोणावर क्रिया झाली आहे तो घ्यायचा. को, को कर्मकारक. आता ह्या को आणि ह्या को मधला फरक कसा ओळखायचा तो बघा. हरी मोहन को मिठाई लाया. हां, इथे को हा संप्रदानकारक आहे. जेव्हा एखादी गोष्ट आपण दुसऱ्याला देतो किंवा एखाद्याच्या बाबतीत करतो त्यावेळी तो संप्रदानकारक असतो. आता के लिए हा शब्द हा कोच्या ठिकाणी घालून बघायचा, म्हणजे हा जो को आहे पहिल्या वाक्यामध्ये आणि दुसऱ्या ज्या वाक्यामध्ये को आहे त्या ठिकाणी के लिए शब्द घालून जर अर्थपूर्ण वाक्य होत असेल तर तो संप्रदानकारक असतो, नाहीतर तो कर्मकारक असतो. म्हणजे तुमचा इथे गोंधळ होणार नाही. संप्रदानकारकचा आधीच आपल्याला मी सांगितले की आपण जेव्हा एखाद्याला दुसरी वस्तू देतो त्यावेळी तो संप्रदानकारक असतो. आता इथे बघूया के लिए घालून कोच्या ठिकाणी हरी मोहन के लिए मिठाई लाया.
एक अर्थपूर्णच वाक्य तयार झालं आहे ना, कोच्या ठिकाणी जरी आपण के लिए घातलं तरी. आणि इथे बघा, माँ ने बच्चों के लिए मिठाई दी, हे एक अर्थपूर्ण वाक्य होत नाही. आपण काय म्हणू शकतो, जर के लिए घातलं तर माँ ने बच्चों के लिए मिठाई लाई, म्हणजे हे वाक्य चुकीचं होतं जर इथे के लिए घातलं तर. म्हणजे जर के लिए घालून जर अर्थपूर्ण शब्द झाला असेल तर तो संप्रदानकारक असतो, नाहीतर तो मग कर्मकारकमध्ये लिहायचा. पुढे बघा, पुढचा प्रकार आहे. पुढचं वाक्य घेतलंय मी, हम आंखों से देखते हैं. आता से हा जो कारक विभक्ती आहे ती आपण कुठे कुठे वापरतो, तर करणकारकमध्ये पण वापरतो आणि अपादानकारकमध्ये पण वापरतो. करणकारक असेल तर वाक्यामध्ये विचार काय करायचा, ते कशाचं साधन म्हणून वापरलं आहे का, आणि अपादानकारक म्हणजे अलग होण्याची क्रिया आहे का एखाद्या गोष्टीपासून. हम आंखों से देखते हैं, इथे से हे बघण्याचं साधन झालं ना, आंखों से देखते हैं, आख हे बघण्याचं साधन झालं, म्हणून से हा इथे करणकारक झाला. पेड़ से फल गिरा, पेड़ हे संज्ञा झाली आणि से फल गिरा म्हणजे पेडपासून फेल अलग झालंय, फल अलग झालंय, म्हणजेच हा अपादानकारक आहे. यह महेश का घर है, का हा फक्त संबंधकारकमध्ये येतो. अशा प्रकारे आपण आठही कारकाचं एक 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 उदाहरण बघितलं आणि तुम्हाला मी से से हा कसा ओळखायचा की करणकारक आहे की अपादानकारक आहे तेही समजावलं आहे तशा प्रकारे. आणि कुठलं तर को हा कर्मकारक आहे की संप्रदानकारक आहे हे पण कसं ओळखायचं त्याचाही मी तुम्हाला क्ल्यू दिला आहे. आता आणि एक प्रकार तुम्हाला एक्झामला विचारतात की ज्यामध्ये कारक चिन्हच वापरलेलं नसतं, त्याच्यावेळी काय करायचं, नारी महान है, इथे कारक चिन्हच नाही आहे ना, मग त्यावेळी नारी हा शब्द कर्ताकारक म्हणून लिहायचा. ज्यावेळी तुम्हाला कारक चिन्ह दिलेलं नसतं त्यावेळी पहिला जो जी आहे पहिलं संज्ञा जी आहे ते कर्ताकारक म्हणून लिहायचं. आता ह्यावरती एक्झामला प्रश्न कसे विचारलेले आहेत ते आपण पाहूया. एक्झामला कशा प्रकारे प्रश्न विचारला गेलेला तो एक आपण पाहूया. निम्नलिखित वाक्यों में से किसी एक वाक्य में प्रयुक्त कारक पहचान कर उसका भेद लिखिए, एक गुण. आता पहिलं वाक्य काय आहे, टॉलस्टॉय और चेखव की रचनाएं भी मुझे प्रिय है. आता इथे कारक कुठला आलाय तर की, की हा कुठला कारकमध्ये येतो फक्त आपल्या इथे बघा, की हा फक्त कुठे येतोय तर की हा फक्त आपल्याला कुठल्या कारकमध्ये मिळतोय, की ही विभक्ती फक्त संपदान कारकमध्येच, सॉरी की ही विभक्ती आहे ती फक्त संबंधकारकमध्येच वापरली गेलेली आहे. संबंधकारक आणि की दिसतंय ना तुम्हाला इथे, म्हणजेच ह्याचं आता तुम्हाला काय लिहायचं आहे इथे, कारक चिन्ह लिहायचं आहे की आणि कारक भेद लिहायचा आहे संबंधकारक. त्यानंतर रूपा उस समय कार्यभार से उद्विग्न हो रही थी, इथे कारक चिन्ह कुठलं दिसतंय से, तर से हे कारक चिन्ह आपण दोन ठिकाणी वापरतो, करणकारक आणि अपादान कारकमध्ये. आता इथे काही वेगळं विलग होण्याची क्रिया आहे का? तर नाही आहे. तर काय आहे? से हा शब्द मग इथे कशासाठी वापरले, कुठला कारक म्हणून वापरलेला आहे? तर करणकारक, साधन म्हणून वापरलेला आहे. अशा प्रकारे अर्धा अर्धा असा एक गुण तुम्हाला ह्या प्रश्नाला असतो. अशा प्रकारे आपण आता कारक हा पण भाषा अभ्यासाचा एक व्याकरणचा भाग पूर्ण केला आहे. पुढच्या भागामध्ये आपण आता जे उरलेले दोन ग्रामरचे प्रकार आहेत हिंदीचे ते पूर्ण केले की हा ग्रामरचा भाषा अभ्यास हिंदी ग्रामरचा जो भाग तुम्हाला विचारला जातो तो पूर्ण होईल. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि रिव्हिजन मात्र नक्कीच करत राहा. धन्यवाद.